जा बडी मा.
बरी नाही, खोटी मी.
अगं तू बरी आहे ना.
हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. पूजा ऋतू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघताय मी आज सकाळी सकाळी रेडी झाली, साडी वगैरे घालून. तर आज जायचं आहे आम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात. तर स्वामी समर्थांच्या केंद्रात सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण चालू आहे. तर स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रात पारायण पारायण आयोजित केलेलं आहे. तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी तिथे पारायण केले पारायण चालू आहे गुरुचरित्राचं. तर आमच्या सासूबाई म्हणजे मम्मी पण पारायणाला बसलेलं आहे आणि आज पारायणाचा तिसरा दिवस आहे. आज मंगळवारी तिथे चंडीयाग आहे. तर त्या चंडीयागासाठी आम्ही दोघं जण म्हणजे मी आणि मिस्टर बसणार आहे. तर त्याच्यासाठीच आम्ही रेडी झालो आहे. तर मग आता आम्ही निघालो आहे केंद्रात जायला. तर तुम्ही बघत राहा पुढे कशी पूजा होते, काय होते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला मंगळवारचा येत आहे. मंगळवारी स्वामी केंद्रात चंडीयाग होता. तर चंडीयागासाठी मी आणि मिस्टर बसणार होतो. यागाला सुरुवात होणार होती त्याआधी आम्ही मन केंद्रात पोहोचलो. केंद्रात आरतीला सुरुवात होणार होती. आठ वाजता आरतीला सुरुवात होते. तर आठ वाजता आम्ही आरतीला पोहोचलो. आम्ही पोहोचलो आणि पाच एक मिनिटात आरती चालू झाली. आरती झाली त्यानंतर तुम्ही बघताय जे लोक पारायणासाठी बसलेले होते ते देखील अजून बसलेले होते, कारण थोड्याच वेळात यागाला सुरुवात होणार होती आणि चंडी यागामध्ये दुर्गा सप्तशती पाठ पण होणार होता. आणि इकडे बघताय आमच्या सासूबाई पण पारायणासाठी बसलेल्या होत्या आणि शेजारच्या अजून एका हॉलमध्ये सुद्धा पारायण पारायण करण्यासाठी लोक बसलेले होते. कमीत कमी सातशे ते आठशे लोक पारायण करायला बसलेले होते ह्यावेळेस. त्यानंतर यागाला सुरुवात झाली होती. तुम्ही बघताय आम्ही दोघंही यागाला बसलेलो होतो. यागाला सुरुवात होणे होण्याआधी सर्व मंत्रजाप घेतला जातो. पुढे स्वामी समर्थांच्या फोटोसमोर कलश मांडले होते, त्याचं देखील पूजन चालू होतं आणि एक साईडला मंत्रजाप चालू होता. तिथे आहुती आहुती दिल्या जात होत्या. आहुती दिल्यानंतर सर्व मंत्रजाप झाल्यानंतर दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात होणार होती. आणि ह्या वर्षी आम्ही दोघं पहिल्यांदाच म्हणजे जोडीने यागाला बसलेलो होतो. मागच्या वर्षी जमलं नाही, त्यामुळे मागच्या वर्षी नाही बसता आलं. तर ह्या वर्षी योग आला होता, तर आम्ही दोघंही यागाला बसलो. आणि असं म्हणतात ज्याच्या नशिबात असतं त्यालाच हे पुण्य मिळतं. तर कदाचित आमच्या नशिबात होतं हे, त्यामुळे आम्हाला हा योग आला आणि यागाला बसायचं भाग्य मिळालं.
माझी तर ही पहिलीच वेळ होती, परंतु माझ्या सासूबाई, मिस्टर, मिस्टरांचे भाऊ म्हणजे माझे दीर हे पहिल्यापासनं स्वामी समर्थांच्या केंद्रात येतात. त्या यागासाठी काही कार्यक्रम असेल किंवा पारायणासाठी येत असतात. मिस्टरांनी सुद्धा पारायण केलेलं आहे केंद्रात आणि सासूबाईंचं तर हे पंधरा ते सोळा वर्ष असेल ते लागू चरित्राचं पारायण करताय. तर इथे आता दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात झालेली होती. त्याआधी निवारण मंत्र घेण्यात आला. निवारण मंत्र घेताना हातात लिंबू आणि पिवळी मोहरी घेऊन मंत्र उच्चार केला गेला. त्यानंतर मग दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात झाली. तुम्ही बघताय दोनशे ते तीनशे बायका दुर्गा सप्तशती पाठाला बसलेल्या होत्या. तुम्ही बघताय या ताटांमध्ये बावीस विडे बनवलेले होते. तर प्रत्येक विडा दुर्गा सप्तशतीचा प्रत्येक अध्याय झाल्यानंतर त्या होमात अर्पण करायचा होता. तर तो प्रत्येक विडा मी एक एक अध्याय झाल्यानंतर होमात अर्पण केला. त्यानंतर ज्या बाकीच्या बाया दुर्गा सप्तशती पाठ वाचण्यासाठी बसलेल्या होत्या तर प्रत्येक प्रत्येक ओ ओळीनंतर स्वाहाकार करायचा असतो. त्यावेळेस होमात पायस म्हणून आपला गोड भात म्हणजे पांढरा भात आणि त्यावर साखर टाकून तो होमात अर्पण करतात. पण प्रत्येकालाच यागासमोर बसून तो होमात अर्पण करता येत नाही. त्यामुळे प्रत्येकजण वाटीत दुर्गा सप्तशती पाठ होईपर्यंत तो थोडा थोडा त्यात काढून ठेवत असतात आणि संपूर्ण पाठ झाल्यानंतर मग तो त्या होमात येऊन अर्पण करत असतात. पाठ झाला त्यानंतर मग आम्ही दर्शन घेतलं आणि पुन्हा स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आम्ही घरी निघालो. आजचा दिवस आम्हाला खूप जास्त भारी गेला आणि ब्लेस फील वाटत होतं एकदम.
तर जरा उजळला का मग?
वाव, आज मी खूप दिवसांनंतर मस्त पेस्ट्री घेऊन आले. म्हणजे मी नाही आणली आहे, माझ्या मिस्टरांनी आणली आहे. काय हो, बोला ना.
मैं नहीं बोलूंगा.
क्यू
तिची नको फेकू ना. नाही त्याचे गाणे टाकतात.
हंड्रेड. अजून दोन आहे. वेगवेगळ्या फ्लेवरच्या वेगवेगळ्या पेस्ट्री. चला सगळेजण खायला. ओ चला.
कोणता फ्लेवर आणला?
चॉकलेट आणलंय, पायनॅपल आहे. आई, तुम्हाला कोणता खायचा?
मग ते चॉकलेटचं नको.
पायनॅपल, अननसाचा देऊ
कोणता खायचा?
हं. पण लई नको हा बाई.
अंदाज.
का? अहो अहो, इतकी एवढी एवढीच
ते काय आणलं तर
अहो, एवढी तुम्हालाच आहे आजी.
आहे. केक आहे, केक, छोटा केक.
मला वाटलं तू काय बनवून राहिली.
बरं.
खाऊ का? आज आज ओमकारचा बर्थडे आहे ना, त्याचा त्याचाच केक आणलाय मी.
अगं हा आता मग आता फोटो दाखव.
हा
<laughs> का आता पटा?
ओमकारला म्हणा, ओमकार तुझ्यासाठी केक आणलाय.
हा तुझ्यासाठी. हा
आणि इथं आई केक कापते.
बोला बोला. ओमकारच्या बर्थडे निमित्त केक आणला.
त्या संकेतनं आणला होता.
ओमकारच्या बर्थडे निमित्त मस्त आईला हॅपी बर्थडे.
ओमकार म्हणाल मला नाही आणि आईला खाऊ घाला तुम्ही.
आई मागच्या चार दिवसापासून म्हणत होती, आज काय तारीख आहे, आज काय तारीख आहे.
ओंकारचा बर्थडे ऋतूला केक.
ऋतू नाहीये, पूजा आहे,
ऋतू नाही, ते पूजा आहे.
पूजा दर ऋतू तुझी
पूजा.
हा बघ ऋतू इकडे.
आली आली,
त्या ऋतूचंच नाव येत राहत.
द्या द्या.
द्या बरी मा.
बरं नाही छोटी मी.
अगं तू बरी आहे ना बघ.
बर, अजून देऊ का चॉकलेटचा देऊ का?
ओमकार म्हणजे आजींचा लाडका नातू, नातून है ना आजी?
नाही चॉकलेट छान आणलं पण
हम्म.
ओमकार म्हणजे आजींचा लाडका नातू आहे. आजींचा लाडक्या नातूचा बर्थडे आज, म्हणून आम्ही केक आणलाय. का आजी?
हम्म.
आजीला लय आठवण येत होती त्याची.
आज काय तारीख आहे? सकाळी सकाळी फोन पण लावला आईनी, का नाही?
मग
मला आता मिळतो ओमकारला हॅपी बर्थडे.
खाऊन घ्या आता हात धुवून.
बोला आता ओमकारला.
Omkar happy birthday.
<laughs>
पूजा वहिनीनी केक आणला, तुझी आठवण झाली म्हणून.
खा तुम्ही पण. आमचं त्यांना सकाळीच बोलली होती इकडे या, पण ते इकडे नाही आले, मग आम्हीच सेलिब्रेट
ऋतूला
हा
केला त्यांचा बर्थडे.
तो सायन्स हॉस्पिटलला गेला तर हे आणायला,
हा का
काय?
हा काय आणायचं सर्टिफिकेट.
हम्म.
सर्टिफिकेट.
चार महिने झाले ना शाळेत सगळे.
चला खाऊन घ्या तुम्ही केक तोपर्यंत.
तुम्ही खातो दुसरा?
अजून देऊ का चॉकलेटचा?
नाही, तो नाही आवडत.
नाही आवडत?
हा चांगला लागला ना? हा घ्या मग.
हा घ्या मग.
मी तो दुसरा कधीच खात नाही.
हो, तुमच्यासाठी केक आणलाय, घ्या. लय कामात बिझी तुम्ही, घ्या घ्या. काम चालू आहे त्यांचं काहीतरी. कसली मीटिंग आहे? करा करा, खाऊन घ्या आधी. हाय, तर सकाळी तुम्ही बघितलं की आपण आम्ही यागाला बसलो होतो स्वामी समर्थांच्या केंद्रात. तर तिथला याग वगैरे सर्व सर्व झालंय, दुपारीच झाला होता ते. चिट्टी पण होती एकीकडे. तर दुपारी बारापर्यंत याग चालला. दुपारी बारापर्यंत याग चालला. आम्ही बारापर्यंत पूजेसाठी बसलो होतो. त्यानंतर मग मी आली, मग ऑफिसला गेली परत. मग आता ऑफिसवरून आली आहे, फ्रेश झालोय, रेडी झालोय आणि आता स्वयंपाकाची पण तयारी झाली आमची. आणि आज आहे ना तूप बनवायचंय आम्हाला.
हम्म.
दरवेळेस आम्ही घरीच तूप बनवतो. तर दूध घेतलेलं असतं, तर दुधाला छान साय येते आमच्याकडे. तर साय काढून ठेवली होती आणि घरगुती तूप बनवणार आहे. तर आज आम्ही कसं बनवतो ते तुमच्यासोबत शेअर करते. एवढी साय काढलेली आहे, आता तूप बनवू आपण त्याचं. तिथे ना थोडी साय घेतली आहे आणि ना बर्फ टाकायचं थोडासा आणि ना गार पाणी टाकलंय थोडंसं. फ्रीजमधलंच गार पाणी घेतलंय.
चला आपण आता हे मस्त लोणीवरती आलंय, तुम्ही बघू शकता. जर गार पाणी टाकलं ना, गार पाण्यामुळे ते लोणी ना पटकन तयार होतं, त्याच्यामुळे मग गार पाण्याचा वापर केल्यावर छान तूप तयार होईल आपलं. हे लोणी पण छान झालंय, गाळून घेऊ आता आपण ते गाळणी. हे बघू शकता एवढं आपलं लोणी निघालंय. आता हे गरम करायचंय आपल्याला पातेल्यात. त्या तेवढ्या वाटीचं वाटीत तुम्ही बघितली वाटीत किती साय होती, त्याचं एवढं लोणी निघालंय. चांगलं निघालं त्या पाण्याने.
भरपूर निघालं.
हम्म आता हे आपल्याला गरम करून घ्यायचंय. याच्यावर पहिले स्वच्छ मी गार पाणी टाकून घेतलंय. आता ते ग पातेल्यात टाकून गरम करायचं आपल्याला तूप काढण्यासाठी. पातेल्यात गरम करायला ठेवलं. आता जे लोणी ना आपलं ते थोडं वितळून घ्यायचं आणि ते चांगलं गरम करत राहायचं बारीक गॅसवर, जे आपलं तूप एकदम छान पिवळं पिवळं तूप मस्त तयार होईल आपलं. बघत राहा तुम्ही. आणि ना असं केल्यामुळं ना जास्त भांडे पण नाही भरत, तुपाचा वास पण नाही येत आणि कमी याच्यात छान तूप तयार होतं. तूप उकळतं आता, जे तूप नाही तूप नाही म्हणत त्याला, लोणी उकळते आपलं आता. आणि इकडे पूजा पोळ्या करतीये. आपलं तूप होत आलंय आता, मस्त कलर पण बघू शकता तुम्ही किती छान आलाय. अजून थोडंसं व्हायचं बाकी आहे, आता बारीक गॅसवर होतंय. तूप झालंय आपलं, बघताय. आणि जे खाली उरले ना त्याला बेरी म्हणता, ती पण छान लागते साखर टाकून खायला. आता हे तूप गाळून घेऊ आपण एका भांड्यात. गार तूप झालं झाल्यानंतर लगेच गाळायचं नाही, ते गार होऊ द्या आणि नंतर गाळा, म्हणजे ते बेरी खाली जमा होते. आपलं तूप पण झालंय आणि इकडे जी बेरी उरली होती तिच्यात साखर टाकून आम्ही गरम केली आहे, मस्त लागते खायला. रोज दुधात तूप खायचंय घरगुती, कळालं का?
हम्म, घरगुती.
<laughs> छान झालं आपण. आणि ना हे पंधरा ते वीस दिवसाचं साय होती, त्याचं एवढं झालंय तूप.
आता आपली मस्त तयारी झाली आहे, आपल्याला पिझ्झा बनवायचा आहे. आता सगळ्या ताईंना आणि मावशींना माझी विनंती आहे, मी पिझ्झा खाणार नाहीये. मी मस्त आपला हेल्दी पिझ्झा बनवणार आहे पोळीवर, तो पण तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. आणि ताईंना पिझ्झा खाण्याची खूप इच्छा झाली होती, त्यामुळे मग इथे दोन पिझ्झा बेस घेऊन आलो आम्ही. तसं आम्ही घरी पण बनवू शकतो.
पोळ्या करून घेतल्या त्या, कारण आम्हाला हेल्दी पिझ्झा पण बनवायचा आहे.
हम्म. हेल्दी, हां हेल्दी पिझ्झा पण बनवायचा आहे, त्यामुळे पोळ्या झालेल्या आहे. चला चला सगळ्यात आधी आपण पिझ्झा सॉस लावतोय.
दोन्ही पण एकसाथ घे ना, म्हणजे परत परत नाही करता करायला लागणार.
एका साईडला टोमॅटो सॉस पण टाकून घेऊ थोडासा.
हम्म, मिक्स करून.
मायो पण मिक्स करू का यात?
हम्म, थोडंसं कर.
मला मायो खूप आवडतं. हेल्दी नसतं इतकं, पण छान लागतं. Mix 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 mix. Wow, किती छान वाटतंय ना पेरी पेरी सॉस सारखं.
हम्म.
हम्म. वा, आता याच्यावर आपल्याला टॉपिंग्सला करायचे आहे.
हम्म, इथे सगळी तयारी पण केली आम्ही.
तयारी झालेली आहे आपली ऑलरेडी. इथे मस्त कांदा, किती भारी वाटतंय ना.
<laughs>
शिमला
शिमला.
मला असं ना छान छान बनवायला खूप आवडतं.
आणि मला खायला.
<laughs>
<laughs>
शिमला खूप छान लागते पिझ्झामध्ये.
हा.
अजून टाकू का?
बस नाही बस.
टाकते थोडंसं. आपण व्हेज पिझ्झा बनवतोय ना.
व्हेज पिझ्झा आहे आमचा.
ओके, आता यावर आपण टाकणार आहे chilli flakes.
बस. आता Chilli flakes.
Chilli flakes direct मी असेच टाकते.
हम्म.
मस्त खुल्ला बनवणार आहे. चिली फ्लेक्स आपण नंतर पण टाकू शकतो, पण एक टेस्ट म्हणून आता टाकून देऊ थोडीशी
पण थोडं हां, आणि थोडं ना अं, मीठ पण टाक normal.
Oregano. Most Of ना पिझ्झा रेडी झाल्यावर चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकता, पण ना बनवायच्या वेळेस पण छान वाटतं.
oregano. आम्हाला थोडं हम्म, छान वाटतं.
आता वर याच्यावर येणार मस्त
फेवरेट चीज.
ऋतुताईंचं फेवरेट चीज.
पण खूप ताई म्हणतील का बाहेरचं जास्त खायचं नसतं, मैदा खायचा नसतो.
पण ताईंना वजन वाढवायचंय, त्यामुळे बिंदास्त खा.
पण <laughs> पण मला वजन वाढवायचं त्याच्यामुळं मी खाते थोडं थोडं.
वाव,
मला हे असं टाकलं का असं वाटतं बापरे.
<laughs> भरभरून चीज.
हम्म, हम्म. हम्म. आता थोडंसं वरतून आहे ना चिली फ्लेक्स टाक परत.
परत
हम्म, थोडंसं टाक, थोडा स्पायसी. बस, डन झालं आता.
डन.
आणि थोडं मीठ टाक ना नॉर्मल.
आता आपण ना
तसं असतं त्या मॉझरेला चीजमध्ये पण आहे ना, ते थोडं साल्ट म्हणजे असं खारटच असतं काय म्हणतात, असं साल्टी असतं ते, सॉल्टीच आहे.
सॉल्टीच असतं चीज, पण तरी थोडंसं चवीपुरतं त्याच्यासाठी.
हं, बस आपण जे भाज्या वगैरे टाकलंय ना त्याच्यासाठी. हं. इथे वाटीत पाणी ठेवलंय, म्हणजे ते पाणी उकळेल आणि त्या वाफेने आपला पिझ्झा, पिझ्झावर जे आपण काय टाकलंय, चीज टाकलंय ना, ते मस्त मेल्ट होईल. आणि इथे थोडंसं पॅनला आहे ना बटर लावलंय. आम्ही जे बटर घरी बनवलेलं आहे, होममेड आहे सगळं.
आणि आपलं घरगुती बटर आहे.
<laughs> बस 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 बस,
ओ हो, डन.
डन. त्याच्यावर आता झाकण दे ठेवून. आता झाल्यावर तुम्हाला दाखवतो कसा झालाय आमचा.
आता मस्त लो फ्लेमवर
तोपर्यंत आम्ही एक अजून हां, आणि त्याच्यानंतर आमचा जो हेल्दीवाला पिझ्झा आहे तो पण रेडी होणार आहे.
दुसरा रेडी करू आपण तो. आता आता आपण तो पिझ्झा लावलाय, इथे अजून एक बे पिझ्झा बेस मस्त रेडी केला आहे.
आणि अजून एक रेडी आहे.
त्यासोबतच आता आपल्याला हेल्दी पिझ्झा पण बनवायचा आहे, तर तो पण कसा बनवते मी, तुम्ही बघत राहा.
आणि हा पिझ्झा पूजासाठी आहे, म्हणजे याच्यातला एक बाईट खाणार आहे असं काही नाही आहे, पण मग
<laughs> टेस्ट करेल मी, पण फुल नाही खाणार. आता इथे मी फक्त ना सॉस लावते, टोमॅटो सॉस, दुसरं काही नाही आहे.
आता आम्ही ह्या गरम पोळ्या केल्या आहे, पण जर कोणाच्या पोळ्या उरल्या तरी पण असं करू शकता.
हां, रा रात्रीची चपाती असेल तर तुम्ही सकाळी नाश्त्याला पण बनवू शकता. त्याच्यावर मी थोडंसं पिझ्झा सॉस नाही टाकला, फक्त चीज, फक्त केचप टाकलं आणि थोडंसं चीज टाकते आतल्या आत.
पिझ्झा सॉस टाकला, केचप टाकलं का? हम्म हम्म.
तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं कांदा पण टाकू शकता, थोडंसं टाकून देते मी, आवडतं मला. आता यावर आपल्याला दुसरी चपाती ठेवायची.
अजून एक घ्यायची.
आता इथे आपण परत दुसरी चपाती ठेवतोय. आता याच्यावर आपल्याला पिझ्झा सॉस, टोमॅटो सॉस आणि मायो,
आता पिझ्झा सॉस टाकायचा आहे.
pizza sauce, tomato sauce, mayo इतकं हेल्दी नसतं, थोडंसंच टाकते
हम्म.
बस. पिझ्झा सॉस थोडंसं अजून घेते, खाली लावलेलं नव्हतं.
हम्म.
आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे मस्त. आमच्या पोळ्या बघितल्या का किती छोट्या छोट्या आहे, सासरच्या पोळ्या बघून घ्या मम्मी.
पिझ्झाच्या आकाराचीच पोळी झाली,
हम्म पिझ्झा बेस आणि पोळी सेम झाली.
सेम झाली.
पिझ्झापेक्षा हे छान लागलं तर <laughs> सगळ्या पोळ्यांचे पिझ्झा करून घेऊ.
पिझ्झा कसं
आता याच्यावर आपण आहे ना हा वाला पॅच टाकू.
टाक घे. आता याच्यात शिमला मिरची आणि टोमॅटो.
मस्त आता मी आपला हेल्दी वाला बेस रेडी केला आहे.
सेम दिसतोय,
मस्त सेमच आहे, फक्त मैद्याच्या ऐवजी गव्हाची पोळी आहे आणि हेल्दी पण आहे.
मैद्याच्या ऐवजी पोळी आहे.
आपण भाजी पोळी करतो तसंच आहे, त्यामुळे चीज पण हेल्दी असतं लिमिटेड मध्ये खाल्लं तर, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, आपण खाऊ शकतो. तुम्ही पण खा, माझ्यासारखाच असा हेल्दी पिझ्झा करा आणि खाऊन घ्या.
खा. <laughs> चला आता पिझ्झा रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
मस्त खालचं क्रिस्पी क्रिस्पी झाली पोळीचा पिझ्झा.
पोळीचा ना हम्म होत आला अजून.
हम्म अजून दोन एक मिनिटात फायनल होऊन जाईल.
हम्म होऊन जाईल. आपला पिझ्झा मस्त रेडी झालाय.
हम्म
चीज चीज पण खूप छान मेल्ट झाले त्याच्यावरचं.
या सगळेजण पिझ्झा खायला.
आणि अजून पूजा इकडे पोळीचा पिझ्झा बनवते अजून एक.
अजून एक बनवते आजीसाठी, माझ्यासाठी.
छान झालाय ना, मस्त झाला एकदम.
आजीला मैदा नाही चावणार ना म्हणून. हम्म
तो कट करून घेतो आता आम्ही आणि मस्त खातो. चीज आपल्या मैद्याच्या ब्रेडपेक्षा पोळीचा पिझ्झा छान झालाय.
कसा आहे? मस्त झाला. हम्म मस्त झाला. पिझ्झापेक्षा पोळी तर जास्त छान.
छान लागला.
चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.